श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध रहस्यकथा, पोलीस तपास कथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. आता मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे धावत्या बसमधील शोकांतिका. या कथेचा भाग पहिला. बांद्रा गव्हर्नमेंट कॉलनी ते सचिवालय या मार्गावर धावणारी 87 लिमिटेड बस वरळीचा लोटस सिनेमा मागे टाकून हाजी अलीच्या रोखाने वेगाने धावत होती. दुपारचा 1-1:30चा सुमार असल्यामुळे त्या बसमध्ये फारशी गर्दी नव्हती. जेमतेम 15-20 प्रवासी बसमध्ये होते. त्या बसचा कंडक्टर सीताराम जगदाळे शेवटच्या सीटवर बसून आपल्या हातातील सर्व्हिस चार्ट बघत होता. सीतारामने बँड बॉक्सच्या स्टॉपवर या बसचा चार्ज घेतला होता. बांद्रा गव्हर्नमेंट कॉलनीतून ही बस कंडक्टर रामचरण मिश्रा आणि ड्रायव्हर सोमनाथ हे दोघे घेऊन आले होते आणि या दोघांनी ही बस बँड बॉक्सच्या दिलीप स्टॉपवर सीतारामच्या ताब्यात दिली होती. रामचरण आणि सोमनाथ या दोघांची जेवणाची सुट्टी झालेली होती. आता ही बस सीताराम आणि बदलीवर आलेला ड्रायव्हर गोपीनाथ या दोघांच्या ताब्यात होती. बस बँडबॉक्स स्टॉपवर येण्यापूर्वी रामचरणने प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना तिकीटं दिलेली होती. तर बँडबॉक्स नंतर वरळी नाका आणि लोटस सिनेमाच्या स्टॉपवर चढलेल्या प्रवाशांना सीतारामनं तिकीटं दिलेली होती आणि तो शेवटच्या रिकाम्या सीटवर येऊन बसलेला होता. त्या बसमध्ये पुढच्या दाराच्या जवळच पहिल्या सीटवर एक तरुण मुलगी बसलेली होती. त्या मुलीच्या हातात एक मनोवेधक कादंबरी होती. ती कादंबरी वाचण्यात ती मुलगी दंग झाली होती. त्या मुलीने आपल्या वयाची विशी ओलांडलेली होती. ती मुलगी तशी खास सौंदर्यवती नव्हती, तर चार चौघींसारखीच ती होती. परंतु तिच्या चेहऱ्याकडे लक्ष टाकताच त्या मुलीचा मेकअप करण्यात अधिक कल आहे ही गोष्ट लक्षात येत होती. मात्र ही मुलगी भलतीच मादक होती. तिचं तारुण्य चटकन नजरेत भरत होतं. शिवाय तिने नेसलेल्या नायलॉनच्या पारदर्शक साडीमुळे तिचं तारुण्य विशेष उठून दिसत होतं. बसच्या उजव्या बाजूला पुढून दुसऱ्या सीटवर एक तरुण बसलेला होता आणि तो वारंवार त्या मुलीकडे बघत होता. त्या तरुणाच्या अंगात रंगीबेरंगी कपडे होते आणि आपले केस बरेच वाढवलेले होते. त्याचे केस त्याच्या मानेवरून शर्टाच्या कॉलरवर उतरलेले होते. त्या मुलीकडे पाहता पाहता तो तरुण आपल्या मनगटावरील घड्याळाकडेही बघत होता आणि त्याच्या डाव्या हातावर ओमेगा रिस्टवॉच होते. याच घड्याळाच्या पट्ट्याला त्याने आपले तिकीट दुमडून अडकवलेले होते.
त्या मुलीकडे पाहणारा हा तरुण काहीसा अस्वस्थ झालेला दिसत होता. तो जसा वारंवार त्या मुलीकडे पाहत होता, तसाच तो वरचेवर खिडकीतूनही त्या बसच्या मागच्या बाजूस पाहत होता. त्या तरुणाने वारंवार मान मागे वळून खिडकीतून मागे पाहणे याची काही संगती लागत नव्हती किंवा तशी संगती लावून घेण्याचा कोणी प्रयत्नही करत नव्हता. बसमधील सारेच प्रवासी आपापल्या विचारात दंग होते, तर काही प्रवासी वाचनात मग्न होते. लोटस सिनेमाहून निघालेली बस पुढे हाजी अली बसस्टॉपवर येऊन थांबली. त्या बसस्टॉपवर बसमध्ये दोघं तिघं प्रवासी चढले. बस स्टॉपवर थांबता सीताराम उठून उभा राहिला. प्रवासी बसमध्ये चढता सीतारामनं घंटी वाजवली, तशी बस सुरू झाली. बस सुरू होता क्षणी दुसऱ्या सीटवर बसलेला तरुण झटकन उठून पुढच्या दरवाजापाशी आला. आता तो तरुणीपासून केवळ 2 फुटा अंतरावर होता. दारापाशी येताच त्या तरुणानं तिथली लोखंडी दांडी पकडली आणि खाली वाकून आसपास नजर टाकली. जणू काही आपल्याला पुढच्या एअर कंडिशन मार्केटच्या स्टॉपवर उतरायचं आहे अशा आविर्भावात तो तिथे उभा होता. आता स्टॉपवरून सुटलेली बस हाजी अलीला वळसा घेऊन डावीकडे ताडदेवच्या दिशेने वळणार होती. बस डावीकडे थोडी वळली तेवढाच एक आश्चर्यकारक आणि अनपेक्षित प्रकार बसमध्ये घडला. हा प्रकार अक्षरशः विजेच्या वेगानं घडला आणि नेमकं काय घडलं ते समजण्यासही बसमधील प्रवाशांना थोडा विलंबच झाला. दारात जो तरुण उभा होता तो आपल्यासमोर बसलेल्या त्या मुलीकडे बघत होता. ती मुलगी वाचनात दंग होती. त्या मुलीकडे पाहता पाहता आणि काय होतं हे तिला समजण्यापूर्वीच त्या तरुणानं आपल्या शर्टात आडून पॅन्टला खोचलेला एक रामपुरी चाकू बाहेर काढला आणि 2 पावलं पुढे येऊन त्याने त्या मुलीवर भर बसमध्येच 2-3 सपसप वार केले. त्या तरुणानं केलेल्या पहिल्या वारानेच ती मुलगी जोरात किंचाळली, पण तिला किंचाळण्याची अधिक संधी न देता त्या तरुणानं तिच्यावर आणखीन वार केले. या भयानक प्रकाराने बसमध्ये एकच गोंधळ निर्माण झाला होता. बसमध्ये पुढच्या सीटवर बसलेले सारेच प्रवासी घाबरून मागच्या बाजूस पळाले आणि भयभीत होऊन ते या सुराधारी तरुणाकडे बघत होते. या गोंधळात सीतारामने घंटी वाजवली, परंतु त्यापूर्वीच त्या मुलीची किंचाळी ऐकून गोपीनाथनं बसचा वेग वळणावरच कमी केला होता. बसचा वेग कमी होताच त्या तरुणानं धावत्या बसमधून बाहेर रस्त्यावर उडी मारली आणि तोल सावरत तो केशवराव खाडे मार्गाच्या रोखाने धावला. आता बस पूर्णपणे थांबली. बसमधील प्रवाशांनी आरडाओरडा सुरू केली होती. बस थांबताच काही लोकांनी मागच्या दरवाजातून बाहेर उड्या मारल्या आणि ते त्या तरुणामागे पकडो पकडो म्हणून धावू लागले.
या धावपळीत रस्त्यावरचे काही लोकही सामील झाले. तो तरुण बेफाम वेगाने धावत होता. धावता धावता तो अचानक रस्त्यात पडला, परंतु चटकन उठून तो पुन्हा उभा राहिला आणि अत्यंत चपळाईने तो तिथेच उभ्या असलेल्या मोटरसायकलवर बसला. ती मोटरसायकल त्याच्यासाठीच थांबलेली होती. तिचं इंजिन सुरूच होतं. या मोटरसायकलवर एक तरुण बसलेला होता आणि आपला दोस्त मागे कधी बसतोय याचीच तो वाट पाहत होता. बसमध्ये एका तरुणीवर हल्ला करणारा तो तरुण धापा टाकीत त्या मोटरसायकलच्या मागच्या सीटवर बसला. तशी ती मोटरसायकल वेगानं सुरू झाली आणि फारशी वर्दळ नसलेल्या त्या रस्त्यावरून महालक्ष्मी स्टेशनच्या रोखाने धावू लागली. त्या तरुणाचा पाठलाग करणारी काही मंडळी आता जागीच थांबली. भरधाव सुटलेल्या या मोटरसायकल मागे धावण्यात काही अर्थ नव्हता, हे या मंडळींना समजत होतं. आता बसजवळ तोबा गर्दी उसळली होती. बसमधील बरेच प्रवासी खाली उतरले होते, तर काही प्रवासी आणि सीताराम कंडक्टर आणि गोपीनाथ ड्रायव्हर रक्ताच्या थारोळ्यात सीटवरून खाली पडलेल्या त्या मुलीकडे बघत होते. कोणा माथेफिरू तरुणाने केलेल्या अचानक हल्ल्याने त्या मुलीचा प्राण घेतला होता. ती मुलगी जागच्या जागीच गतप्राण होऊन तिथेच पडली होती. हाजी अलीच्या वळणावर बस थांबताच आणि लोकांची आरडाओरड ऐकताच हाजी अली दर्ग्याच्या बाहेर असलेल्या पोलीस चौकीतून एक पोलीस शिपाई घटनास्थळी धावत आलेला होता. त्यानं जेव्हा बसमधील दृश्य पाहिलं तेव्हा तो पुन्हा धावत चौकीत शिरला आणि त्यानं त्या घटनेची माहिती पोलीस कंट्रोल रूमला आणि पाठोपाठ आगरीपाडा पोलीस स्टेशनला दिली. ज्या ठिकाणी घटना घडली होती तो भाग आगरीपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत होता. हे दोन टेलिफोन करून तो शिपाई पुन्हा बसपाशी येऊन थांबला. हाजी अलीच्या प्रमुख नाक्यावर भर दुपारी 1:45च्या सुमारास ही घटना घडली होती. बस जवळ गर्दी जमलेली असताना तिथे पोलीस वायरलेस गाडी येऊन धडकली. ही गाडी तिथे येताच बस भोवतालची गर्दी कमी झाली. तेवढ्यात आणखीन एक विशेष घटना घडली. वरळीहून आलेली एक स्टेशन वॅगन हाजी अलीला येऊन पोहोचली आणि थेट बसपाशी येऊन थांबली. या स्टेशनमध्ये 4-5 मंडळी बसलेली होती. गाडीच्या ड्रायव्हर शेजारी एक भारदस्त व्यक्तिमत्वाचे गृहस्थ बसले होते. भर रस्त्यात एक बस थांबली आहे आणि जवळच वायरलेस गाडी उभी आहे हे पाहून याच गृहस्थांनी आपली स्टेशन वॅगन बस जवळ थांबवण्यास ड्रायव्हरला सांगितले होते. काय हवालदार, काय भानगड आहे? या गृहस्थांनी त्या गर्दीतील एका हवालदारास विचारले. त्या पोलीस हवालदाराने जेव्हा ही स्टेशन वॅगन आणि आत बसलेल्या मंडळींकडे बघितले तेव्हा त्यानं चटकन त्यांना सलाम ठोकला. तो अदबीने म्हणाला, साहेब, बसमध्ये मर्डर झाला आहे. हा? दुसऱ्या क्षणाला ते गृहस्थ स्टेशन वॅगनमधून खाली उतरले. हा केवळ एक योगायोगच होता. दादरला तपासासाठी गेलेले CID inspector Jayakar योगायोगाने तेथे पोहोचले होते. बसमध्ये खून झाला हे समजता जयकर जसे खाली उतरले तसेच त्यांचे सहाय्यक सब इन्स्पेक्टर कामत आणि CID constable खाली उतरले.
आपण वेळेवरच पोचलो म्हणायचे, असे स्वतःशीच पुटपुटत जयकर त्या बसमध्ये चढले. स्थानिक पोलिसांकडून त्या घटनेची खबर मिळाल्यानंतर जे तपासकाम जयकर करणार होते तेच तपासकाम जयकरांनी सुरू केले. तेवढ्यात आगरीपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी येऊन पोहोचले. त्या बसमधून जी मंडळी प्रवास करत होती त्यांना थांबवून ठेवण्याचे काम आपल्या शिपायांवर सोपवून जयकर त्या मुलीच्या मृतदेहाची पाहणी करू लागले. या प्रकरणात सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा होता की ही मुलगी कोण? या मुलीच्या मृतदेहापाशीच तिची पर्स पडलेली होती. जयकरांनी ही पर्स उघडून आत कोणकोणत्या वस्तू आहेत हे पाहण्यास सुरुवात केली. त्या पर्समध्ये एक हातरुमाल, काही सुटी नाणी, 10च्या 3 आणि 1च्या 6 नोटा, लिपस्टिक, पावडर, छोटा कंगवा, कुठल्या तरी सुकलेल्या फुलाच्या पाकळ्या, कसल्या तरी अंगाऱ्याची पुडी एवढ्या वस्तू होत्या. परंतु मुलीचे नावगाव समजू शकेल असा रेल्वे पास किंवा कसले आयडेंटिटी कार्ड त्या पर्समध्ये जयकरांना सापडले नाही. मात्र त्या मुलीच्या मृतदेहाजवळ पडलेल्या पुस्तकानं त्या मुलीची थोडीफार ओळख पटवली. ते पुस्तक म्हणजे मराठी कादंबरी होती. या पुस्तकावरून तरी ती मुलगी महाराष्ट्रीयन आहे ही गोष्ट लक्षात येत होती. प्रत्यक्ष हल्ला कसा झाला आणि मारेकरी कसा पळाला हे सीताराम आणि बसमधील काही प्रवाशांकडून समजल्यानंतर जयकर चौकशी करू लागले की ही मुलगी आली कुठून, कोणत्या स्टॉपवर ती बसमध्ये चढली. सीताराम या संदर्भात काही सांगू शकत नव्हता. तो जिथून बस सुटली त्या गव्हर्नमेंट कॉलनीपासून आलेला नव्हता. त्याने बसचं चार्ज बँडबॉक्स स्टॉपवर घेतलेला होता. परंतु बसमध्ये क्षीरसागर नावाचे एक गृहस्थ होते. ते गव्हर्नमेंट कॉलनी स्टॉपवरच बसमध्ये बसले होते आणि स्टॉपवर बस येण्यापूर्वी ते तिथे उभे होते. त्यांना आठवत होते की आपल्या मागेच ही मुलगी स्टॉपवर उभी होती. जयकरांनी पर्समधून त्या मुलीचे तिकीट बाहेर काढले आणि हे तिकीट सीताराम समोर धरत त्यांनी विचारले, या तिकिटावरून तरी तू सांगू शकशील का की ही मुलगी नेमकी कुठे चढली आणि कुठे उतरणार होती ते? सीतारामने ते तिकीट बघितले. तिकीट 85 पैशाचे होते. BZ या सिरीजमधील त्या तिकिटाचा नंबर होता 99999996 आणि तिकिटावरील 16 हा आकडा पंच केलेला होता. पंच केलेला 16 आकडा पाहून आणि त्या तिकिटावरील भाडं पाहून सीताराम म्हणाला, साहेब, ही मुलगी गव्हर्नमेंट कॉलनीलाच बसमध्ये चढली आहे आणि तिने ऑपेरा हाऊसपर्यंतचं तिकीट घेतलं आहे. गव्हर्नमेंट कॉलनीचा स्टॉप हा 87 लिमिटेड बसचा 16 नंबर स्टेज स्टॉप असल्यामुळे ती मुलगी बसमध्ये कुठे चढली ते सीताराम लगेच सांगू शकला होता. जयकरांनी क्षणभर विचार केला आणि बसमधील प्रवाशांना उद्देशून ते म्हणाले, तुमच्यापैकी आणखी गव्हर्नमेंट कॉलनी ते ऑपेरा हाऊसपर्यंत प्रवास करणारे कोणी आहेत का? हा प्रवास खुद्द क्षीरसागर देखील करत होते. जयकरांनी त्यांचे तिकीट पाहताच BZ सिरीजचेच त्यांचेही तिकीट होते आणि त्यांच्या तिकिटाचा नंबर 99999995 ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली.
जयकरांचे विचारचक्र वेगळ्या दिशेने फिरू लागले. आता त्यांच्यासमोर एक प्रश्न होता की ही मुलगी गव्हर्नमेंट कॉलनीतून ऑपेरा हाऊसला चालली होती का ऑपेरा हाऊसहून गव्हर्नमेंट कॉलनीला गेली होती आणि आता ती परत येत होती? या दोघांपैकी ती नेमकी कुठे राहत असावी? परंतु या प्रश्नाचं उत्तर जयकरांना काही लगेच मिळणार नव्हतं. जयकरांची चौकशी आणि आगरीपाडा पोलिसांचा पंचनामा चालू असताना एक शिपाई बसमध्ये चढला आणि जयकरांसमोर एक मनगटी घड्याळ धरून तो म्हणाला, साहेब, आरोपी पळून जात असताना तो रस्त्यावर पडला होता, तेव्हा त्याच्या हातचे घड्याळ खाली पडले. घड्याळ फुटलंय साहेब. जयकरांनी ते घड्याळ नीट बघितलं. घड्याळाची काच फुटली होती आणि ते बंद पण पडलं होतं. त्या घड्याळाचे काटे 1:50 झाल्याचे दर्शवत होते. आरोपीने केवळ 2 मिनिटात हल्ला केलेला होता. नंतर तो बसमधून पळाला होता. हल्ल्याची नेमकी वेळ जयकरांना समजली. हे घड्याळ तुला कोणी दिले? जयकरांनी शिपायाला विचारले. माणूस बाहेर उभा आहे साहेब. जयकरांनी क्षणभर विचार केला आणि कामतांना जवळ बोलवून त्यांना ते हळू आवाजात म्हणाले, आरोपी जिथे पडला होता ती जागा जरा नीट पहा. हे घड्याळ जिथे सापडले तिथेच तुम्हाला एखादं घडी केलेलं आणि BZ सिरीजचं तिकीट सापडतंय का बघा. नशिबानं हात दिला तर आपल्याला तिकीट सापडेल आणि जर तिकीट सापडलं तर बरंच काम होईल आपलं. आरोपीने जर घड्याळाच्या पट्ट्याला तिकीट लावलेलं असेल तर ते तिथेच कुठेतरी पडलेलं असणार. येस सर, एवढं बोलून कामत बसमधून खाली उतरले. जयकरांनी ते घड्याळ नीट बघितले. घड्याळ ओमेगा कंपनीचे होते आणि त्या घड्याळावरच्या मागच्या बाजूस PMP अशी इंग्रजी अक्षरं कोरलेली होती. म्हणजे आरोपीचं नाव PMP मध्येच कुठेतरी बसलं आहे ही गोष्ट जयकरांच्या लक्षात आली. हल्लेखोरांनी आपला चाकू बसमध्ये टाकलेला होता. त्या चाकूला जयकरांनी हात लावलेला नव्हता. घटनास्थळी जेव्हा फिंगरप्रिंट ब्युरोचे अधिकारी आले तेव्हा त्यांनी तो चाकू त्यांच्या ताब्यात घेतला. हल्लेखोर बसमध्ये कुठे चढला ते सीताराम सांगू शकत नव्हता. बसमधील प्रवासी देखील निश्चित काही सांगू शकत नव्हते. कोणी म्हणत होते तो गव्हर्नमेंट कॉलनीला चढला, तर कोणी म्हणत होते तो शिवाजी पार्कला बसमध्ये शिरला. सीतारामच्या अगोदर रामचरण मिश्रा बस कंडक्टर होता, परंतु तो राहतो कुठे हेही सीतारामला माहीत नव्हतं किंवा हल्लेखोर बसमध्ये कधी चढला हे सांगण्यासाठी रामचरणही बसमध्ये हजर नव्हता. तपासणी पंचनाम्याचा आलेख पुढे पुढे सरकत असताना अचानक कामत बसमध्ये शिरले. त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव होते. त्यांच्या हातात एक तिकीट होते. हल्लेखोराचे घड्याळ ज्या ठिकाणी सापडले होते त्या ठिकाणी कामतांना घडी केलेले बसचे तिकीट सापडले होते. हे तिकीट BZ सिरीजचे होते आणि त्या तिकिटाचा नंबर होता 99999997.
जयकरांनी तिकीट ताबडतोब सीताराम समोर धरले. त्यांना हे जाणून घ्यायचे होते की आरोपी बसमध्ये कुठे चढला ते. सीतारामने ते तिकीट बघितले आणि तो जयकरांना म्हणाला, साहेब, हा माणूस कलानगर स्टॉपवर बसमध्ये चढलाय. त्यानेही ऑपेरा हाऊसचे तिकीट घेतले आहे. जयकरांच्या मनात थोडासा गोंधळ निर्माण झाला. BZ 9999 9995 नंबरचे तिकीट क्षीरसागरांचे होते. 9999 9996 नंबरचे तिकीट मृत मुलीचे होते. तर कामतांना सापडलेले 999997 नंबरचे तिकीट त्या आरोपीचे होते. या तिन्ही तिकिटांचे भाडे 85 पैसेच होते. परंतु 5 आणि 3 नंबरच्या तिकिटाचे जे भाडे आहे ते गव्हर्नमेंट कॉलनीपासून ऑपेरा हाऊसपर्यंतचे आहे. तर कलानगरपासून ऑपेरा हाऊसचे 85 पैसेच भाडे आहे का, याची शंका त्यांनी सीतारामला विचारली. तेव्हा तो म्हणाला, गव्हर्नमेंट कॉलनीपासून जितकं भाडं आहे तितकंच भाडं कलानगरपासूनही आहे. कलानगरचा स्टॉप हा स्टेज 15चा आहे आणि या तिकिटावर 15 नंबरवर पंच केलेला आहे. तो माणूस कलानगरलाच बसलेला आहे हे नक्की. जयकरांचं विचारचक्र वेग घेऊ लागलं. मृत मुलगी गव्हर्नमेंट कॉलनी बस स्टॉपवर बसमध्ये चढली तर आरोपी कलानगर स्टॉपवर बसमध्ये चढला होता. गव्हर्नमेंट कॉलनीतून सुटलेली बस लिमिटेड बस असल्यामुळे पुढच्या 2 स्टॉपवर न थांबता थेट तिसऱ्या म्हणजे कलानगरच्या स्टॉपवर थांबली होती. परंतु याच बसमध्ये ती मुलगी चढणार आहे हे आरोपीला कसे समजले? कल्पक जयकर पुन्हा विचार करू लागले. त्यांच्या नजरेसमोर आता मोटरसायकल उभी राहिली. आरोपी मोटरसायकलवरून फरार झाला होता. सहज त्यांनी तर्क केला की गव्हर्नमेंट कॉलनीच्या स्टॉपवर जेव्हा ही मुलगी उभी होती तेव्हा आरोपीनं तिला पाहिलं असेल आणि ती जेव्हा बसमध्ये चढली तेव्हा तो मोटरसायकलवरून कलानगरच्या स्टॉपवर आला असला पाहिजे आणि त्याचा साथीदार बसचा पाठलाग करत हाजी अलीपर्यंत येऊन पोहोचला असला पाहिजे. जयकरांना ही शक्यता अधिक वाटू लागली होती. आता एक गोष्ट स्पष्ट झाली होती की त्या मृत मुलीकडे जसे ऑपेरा हाऊसचे तिकीट होते तसेच त्या हल्लेखोराकडेही ऑपेरा हाऊसचेच तिकीट होते. म्हणजे ती मुलगी ऑपेरा हाऊसला जाणार हे हल्लेखोराला अगोदरच माहीत होते. आता प्रश्न असा होता की जर हल्लेखोराने हाजी अली स्टॉपवर त्या मुलीवर हल्ला केला तर त्याने ऑपेरा हाऊसचे तिकीट कशासाठी घेतले होते? या संदर्भात जयकरांना अशी शक्यता वाटू लागली की कलानगर ते ऑपेरा हाऊस या दरम्यान जिथे संधी मिळेल तिथे मुलीवर हल्ला करावा आणि पाठून येणाऱ्या मोटरसायकलवरून पळून जावे अशी योजना हल्लेखोराने आखलेली असावी.
आता दुसरा प्रश्न असा होता की हल्लेखोर आणि मृत मुलगी यांचा काही परिचय असावा का? जयकरांना ही शक्यता वाटत नव्हती. हल्ला होण्यापूर्वी थोडा वेळ का होईना पण हल्लेखोर त्या मुलीसमोर उभा होता. यावेळी त्या मुलीनं हल्लेखोराला पाहिले असण्याची शक्यता होती. हल्ल्यानंतर ती मुलगी जेव्हा खाली कोसळली तेव्हा सीताराम आणि काही प्रवासी तिला सावरण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी त्या मुलीनं हल्लेखोराचं नाव घेतलेलं नव्हतं. ही गोष्ट महत्त्वाची होती. म्हणजेच मुलीचा आणि हल्लेखोराचा परिचय असण्याची शक्यता कमी होती. साधारणतः तरुण मुलीच्या खुनामागे प्रेम, प्रेमभंग, चारित्र्याचा संशय, शरीरसंबंधाची बळजबरी अशा भानगडी असतात. परंतु यापैकी एक किंवा अन्य कोणते कारण या मुलीच्या खुनामागे असावे ते जयकर निदान यावेळी तरी सांगू शकत नव्हते. त्या मुलीवर हल्ला कसा झाला आणि हल्लेखोर कसा पसार झाला ते जयकरांना समजले होते. परंतु त्या बसच्या पाठोपाठ येणारा तो मोटरसायकलवाला कोण ते जयकरांना समजले नव्हते. तो मोटरसायकलवाला हल्लेखोराचा साथीदार होता ही गोष्ट उघड होती. जयकर जेव्हा या गोष्टीचा विचार करू लागले तेव्हा त्यांना साथ दिली ती बस ड्रायव्हर गोपीनाथने. गोपीनाथने बँड बॉक्स स्टॉप असून बस चालवण्यास सुरुवात केलेली होती. बस चालवित असताना त्याचं लक्ष दरवाजाबाहेर आरशावर होतं. या आरशातून त्याला मागून येणारी वाहनं स्पष्ट दिसत होती. गोपीनाथ बस चालवत असताना त्याच्या लक्षात एक गोष्ट आली की आपल्या पाठून एक मोटरसायकलवाला येत आहे आणि हा धड पुढेही जात नव्हता आणि मागेही राहत नव्हता. गोपीनाथनं त्याला 2-3 वेळेला हाताचा इशारा देऊन पुढे जाण्यास सांगितलं होतं, परंतु मोटरसायकलवाला पुढे जात नव्हता. मात्र तो त्या बसच्या बरोबर मध्ये होता. वरळी नाका आणि लोटस सिनेमा हे स्टॉप जेव्हा आले तेव्हा मोटरसायकलवाला बसच्या पुढे येऊन थांबला होता आणि मागे वळून बसकडे बघत होता. या दोन्ही स्टॉपनंतर त्यांनी पुन्हा बसचा पाठलाग सुरू केला होता. हाजी अलीला बस थांबल्यानंतर मोटरसायकलवाला सरळ बसच्या पुढे निघून गेला होता आणि तो झटकन डावीकडे केशवराव खाडे मार्गावर वळाला होता. तो बसच्या पुढे जात असताना गोपीनाथ त्याच्याकडे बघत होता. जयकर समजून चुकले की मोटरसायकलवाला बसचा पाठलाग करत होता तो केवळ आपल्या साथीदाराला पळून नेण्यासाठीच. म्हणजेच बसमध्ये काय घडणार आहे याची कल्पना त्याला होती. याचाच अर्थ असा की या प्रकरणात एकूण 2 आरोपी आहेत. गोपीनाथकडून त्या मोटरसायकलवाल्याचे वर्णन जयकरांना समजले होते, तर हल्लेखोराचे वर्णन बसमधील प्रवाशांकडून त्यांना समजले होते. ही जी मोटरसायकल होती ती होंडा मोटरसायकल होती आणि तिचा रंग पिवळा निळा होता. ही माहिती जयकरांना मिळाली. पंचनामा चालू होता. जयकरांच्या सांगण्यावरून आगरीपाडा पोलिसांनी सीताराम आणि इतर प्रवाशांचे आवश्यक ते जाबजबाब घेतले. इतकंच नव्हे तर सीतारामजवळ जी तिकीटं होती त्या तिकिटांचे सिरीज नंबर देखील टिपून घेण्यात आले होते. तसेच प्रवाशांकडे असलेली तिकीटं पंचनाम्यात दाखल करण्यात आली. यदाकदाचित जयकरांना आरोपी जर सापडलाच असता तर तो याच बसमधून प्रवास करत होता ही गोष्ट जयकर तिकिटांच्या सिरीज नंबरवरून सिद्ध करणार होते. सीतारामचा जसा जबाब घेण्यात आला तसा जयकर रामचरण मिश्राचाही जबाब घेणार होते आणि त्याने दिलेल्या तिकिटांची संगती जुळवणार होते. आता शक्यता अशी होती की पूर्वीचा ड्रायव्हर सोमनाथ यानेही गव्हर्नमेंट कॉलनी ते बँडबॉक्स या दरम्यान बसच्या पाठोपाठ येणारा मोटरसायकलवाला बघितला असेल. जयकरांनी मृतदेहाचा ताबा घेतला होता, परंतु मृत मुलगी नेमकी कुठे राहते हे त्यांना समजले नव्हते किंवा तिचे नावही समजले नव्हते. मृत मुलीचा विचार करत असताना जयकर एकदम चमकले. अचानक त्यांना कसली तरी आठवण झाली आणि ही आठवण होता ते स्वतःशीच पुटपुटले, अरे हे मी कसं काय विसरलो. जयकरांनी लगेच तिथल्याच एका सीटवर ठेवण्यात आलेले ते मराठी पुस्तक उचलले आणि या कादंबरीची पानं चाळण्यास सुरुवात केली. या कादंबरीच्या काही पानांवर एक रबरी शिक्का होता. हा शिक्का एका लायब्ररीचा होता. या लायब्ररीचे नाव होते diamond circulating library, government colony. आता जयकर समजून चुकले की ही मुलगी गव्हर्नमेंट कॉलनीच्या परिसरात राहत होती. या मुलीचं नाव आणि पत्ता शोधून काढण्यासाठी जयकरांना आता एक चांगला दुवा सापडलेला होता. जयकर आवश्यक त्या साऱ्या नोंदी आपल्या खाजगी डायरीत करत होते. एव्हाना पंचनाम्याचे काम आटोपले होते. पोलीस फोटोग्राफर आणि फिंगरप्रिंट ब्युरोचंही काम संपले होते. घटनास्थळी पोलीस ॲम्ब्युलन्समधून त्या मुलीचा मृतदेह पुढील तपासणीसाठी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यापूर्वी जयकरांनी त्या मुलीचा साडी, ब्लाऊज आणि परकरावर काही लॉन्ड्री मार्क आहेत का ते बघितले होते, परंतु त्यांना लॉन्ड्री मार्क आढळला नव्हता. एव्हाना संध्याकाळचे 4 वाजून गेले होते. जयकरांनी आता घटनास्थळाचे काम आटोपले होते. आता त्यांच्या डोक्यात गव्हर्नमेंट कॉलनीला जायचे फक्त पक्के केले होते.